हिंगोली जिल्ह्यात सरस मेळाव्याच्या उद्घाटन माननीय आमदार मुटकुले साहेब आणि जिल्हा परिषद चिपळूण यंत्रणा यांच्या मार्फत करण्यात आला. त्याच्यामध्ये पन्नासपेक्षा जास्त महिला बचत गटांचे पदार्थ, त्याच्यामध्ये काही खाद्यपदार्थ आहे, काही कृषीशी निगडीत पदार्थ आहे, काही हँडीक्राफ्टचे काही पदार्थ आहेत, प्रॉडक्ट्स आहेत, त्याची सगळी आपण या ठिकाणी विक्री स्टॉल्स लावलेली आहेत. माझी विनंती हिंगोलीकरांना, नागरिकांना राहील की आपण या ठिकाणी येऊन हे प्रोडक्ट्स पाहावं, कारण हे प्रोडक्ट्सची क्वालिटी, गुणवत्ता खूप शुद्ध आहे, चांगली आहे. म्हणून जास्तीत जास्त येऊन महिलांनाही प्रोत्साहित करावा, जास्तीत जास्त खरेदी करून आपण घेऊन जावं प्रोडक्ट्स. त्याचबरोबर महिला बचत गटांना बँकांमार्फत आपण कर्ज देत असतो. या वर्ष आपण एकशे सत्तर टक्के आपल्या टार्गेटपेक्षा अचीव केलेला आहे आणि नव्वद कोटीपेक्षा जास्त आपण कर्ज वितरण केलेलं आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपात आपण सतरा कोटीचं कर्ज वितरण या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यामुळे महिला बचत गटांना उद्योगी टाकता येईल आणि त्यांची आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरण या ठिकाणी होणार आहे.
सर, काय
मोठ्या उद्योगासाठी शासनाची विविध योजनाही आहेत. उदाहरण स्वरूपात आता लहान उद्योग असेल आणि मोठा करायचे तर पंचवीस लाख पर्यंतचे loan C M E G P, P M E G P याच्यामध्ये घेता येईल. दहा लाखमध्ये P M F M E सूक्ष्म खाद्य उद्योग शासनाची योजना आहे, त्याच्यामधून घेता येईल. म्हणून ते घेता पण येऊ शकेल आणि त्याचे चांगले प्रपोजल्स बनवून बचत गटांची टीम मार्फत आपण करू.